आपल्या मुलांना कुणीतरी आपल्यापासून वेगळे करेल अशी भीती तिला वाटत होती. आपल्या मुलांचे कुणीतरी अपहरण करून त्यांचे लैंगिक शोषण करेल असा विचार त्याच्या मनात आला. युक्रेन युद्धामुळे आपले कुटुंब सुरक्षित राहणार नाही असं त्याला वाटू लागलं आणि अशाच दोन विचारांमध्ये एके दिवशी तो पत्नी आणि दोन मुलांसह गाडीतून निघून गेला. तो त्यांना सहलीला घेऊन जातोय असा विचार त्याचे कुटुंबीय करत होते, पण तो त्यांना मृत्यूला सामोरे जाणार आहे हे त्यांना फारसे माहीत नव्हते. पत्नी आणि मुले गप्पा मारत असताना त्याने गाडीचा वेग वाढवला आणि गाडी दोनशे पन्नास फूट उंचीवरून खड्ड्यात टाकली. नमस्कार, D S D वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय वंशाच्या डॉक्टर धर्मेश पटेलची, ज्यावर आपल्याच कुटुंबाची हत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा खटला सुरू आहे. तो जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये होता, जेव्हा त्याने त्याच्या कुटुंबाने त्याची कार एका खडकावरून खड्ड्यात नेली. या प्रकरणाने सर्वांनाच हादरवून सोडले. मात्र धर्मेश हा भ्रमाचा बळी आहे आणि त्यामुळेच त्याने हे कृत्य केल्याचे त्याच्या वतीने उपस्थित डॉक्टरांनी न्यायालयाला सांगितले. परंतु धर्मेश विरुद्ध न्यायालयात खटला सुरू आहे. नुकतेच धर्मेशच्या पत्नीने पतीवरील आरोप वगळण्यासाठी न्यायालयात दाद मागितल्यानंतर या प्रकरणात नवा ट्विस्ट आला. धर्मेशची पत्नी नेहा पटेल यांनी कोर्टात सांगितले की तिची मुले त्याला चुकवत आहेत. नेहा म्हणाली की तिचा नवरा मानसिक त्रासातून जात असून कुटुंबाला यावेळी त्याची गरज आहे. मात्र ही घटना घडली तेव्हा धर्मेशने कार खड्ड्यात पडून कुटुंबाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे नेहाने सांगितले होते. नेहाने तिला वाचवण्यासाठी आलेल्या बचाव कर्मचाऱ्यांना सांगितले की धर्मेशने तिला आणि तिच्या दोन मुलांना मारण्यासाठी सॅन माटेओ काउंटीमधील एका खडकावरून मुद्दाम कार चालवली होती. आता नेहानं कोर्टात म्हणलंय की आम्हाला आमच्या आयुष्यात त्याची गरज आहे. मी आणि माझी मुलं जवळपास दीड वर्ष धर्मेशशी बोललो नाही. काही दिवसांपूर्वी माझ्या मुलाने विचारले की बाबा घरी कधी येणार आहे, त्याला यायला इतका वेळ का लागतोय, मला त्यांची आठवण येते. धर्मेशशिवाय आमचे कुटुंब काही नाही. वडिलांच्या अनुपस्थितीमुळे माझी मुले वाढदिवस आणि सुट्टीच्या दिवशी खूप दुःखी असतात. आता आपल्याला समजलंय की त्यांचा रोग उपचार करण्यायोग्य आहे, गोष्टी वेगळ्या असतील. माझ्या कुटुंबाचे आरोग्य आणि सुरक्षितता महत्त्वाची आहे, हे न्यायालयाकडून जाणून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. नेहाने हे कोर्टात सांगताच धर्मेश भावूक झाला. या प्रकरणात साक्ष देण्यासाठी धर्मेशच्या वकिलांनी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मार्क पॅटरसन यांना बोलावले होते. डॉक्टर पॅटरसन कोर्टात म्हणाले, धर्मेश हा मानसिक समस्येचा बळी होता. आपल्या मुलांचे अपहरण करून त्यांचे लैंगिक शोषण होईल अशी भीती त्यांना वाटू लागली. आपल्या कुटुंबाला वाईट परिणामांपासून वाचवण्यासाठी त्याने त्यावेळी जे केलं ते वेडेपणा आणि भ्रामक विचारसरणी होती. आपल्या मुलांचे अपहरण होण्याची भीती त्यांना वाटत होती. त्याला देशातील फॅन्टेनॉईल स्फोट आणि युक्रेन युद्धाबद्दलही चिंता होती.
धर्मेश पटेल यांच्यावर सध्या खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा आहे. या घटनेत धर्मेशच्या शरीराच्या खालच्या भागात गंभीर दुखापत झाली. त्यावेळी त्यांची पत्नी आणि सात वर्षाची मुलगीही गंभीर जखमी झाली. त्यांचा चार वर्षाचा मुलगा किरकोळ जखमी झाला. न्यायालयीन सुनावणी दरम्यान धर्मेशने स्वतःला निर्दोष घोषित केले, मात्र त्यांनी न्यायाधीशांना एक नवीन गोष्ट सांगितली. धर्मेशनी सांगितले की त्यांची कार खडीवरून खाली पडली तेव्हा त्यांच्या टायरमध्ये काही समस्या निर्माण झाली होती. तथापि साक्षीदारांनी हा दावा फेटाळला आणि सांगितले की कारचा वेग कमी होण्याची कोणतीही चिन्हे नाहीत. तसेच पोलिसांच्या अहवालात वाहनामध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असण्याची शक्यता नाकारण्यात आली होती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.